नमस्कार, VAJ Academy या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अतिशय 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 आनंदाची बातमी पाहणार आहोत आणि येत्या 3 महिन्यात महाराष्ट्र सरकार सर्व डिपार्टमेंटमध्ये 75,000 जागा भरणार आहे आणि त्या संदर्भात ऑफिशियल GR सुद्धा आलेला आहे आणि 3 महिन्यांचं टार्गेट सर्व डिपार्टमेंटला दिलेलं आहे की तुम्ही जागा भराव्यात म्हणून. तर नेमकं हे प्रकरण काय आहे, खरोखर या जागा भरल्या जाणार आहेत का, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला मुद्रांक विभाग गट ड रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि मुद्रांक विभाग गट ड रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. याच्यामधून तुमची मुद्रांक विभागाची जो काही सिलेबस आहे तो संपूर्ण सिलेबस कव्हर होऊन जाईल आणि फक्त 500 रुपयामध्ये हा कोर्स उपलब्ध आहे. तर या ठिकाणी पहा, हे 29 मे 2025चं परिपत्रक आहे. कुणाचं? नगर परिषद संचालनालय. आता तुम्ही म्हणाल, सर नगर परिषदचा व्हिडिओ तर तुम्ही बनवलेला आहे, म्हणजे परत काय सांगताय, तर समजून घ्या. आता याच्यात काय दिलेलं आहे इथं लक्ष द्या. तर विषय काय आहे, तर गट आणि गट डची भरती प्रक्रिया राबवण्याबाबत आणि त्याचा संदर्भ काय दिला आहे ते खूप महत्त्वाचं आहे की महाराष्ट्र शासनामार्फत 150 दिवस, आता ते कोणते आहेत, तर 6 मे 2025 ते 2 ऑक्टोबर 2025 हा कालावधी येतो, दिवसांचा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. आता काय झालं माहिती आहे का, की जेव्हा नवीन शासन आपलं स्थापन झालं देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली, तेव्हा त्यांनी 100 दिवसांचा कार्यक्रम दिला होता आणि तो कार्यक्रम त्यांनी पूर्णसुद्धा करून घेतला प्रत्येक डिपार्टमेंटकडून. आणि आता त्यांनी काय केले, पुढचा 150 दिवसांचा कार्यक्रम दिला आहे, जो की आहे 6 मे 2025 ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीचा. त्याच्यात काय दिले पहा, सदर कार्यक्रमाअंतर्गत सरळ सेवा पदभरती हा कार्यक्रम देखील राबवण्यात येत आहे. शासनाकडून राज्यातील सर्व प्रशासकीय विभागामधील आस्थापनेवरील, इथं स्पष्ट दिले, शासनाकडून राज्यातील सर्व प्रशासकीय विभाग, सर्व प्रशासकीय विभाग म्हणजे सर्वच आले, त्याच्यामध्ये सार्वजनिक आरोग्य विभागापासून जिल्हा परिषदपासून सर्व आले. आस्थापनेवरील एकूण 75,000 पदे सरळ सेवेने भरण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. इथं स्पष्ट दिले की शासनानेच निर्णय घेतला आहे की 6 मे 2025 ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये राज्यातील सर्व प्रशासकीय विभागामधील आस्थापनेवरील एकूण 75,000 पदे सरळ सेवेने भरण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. आणि हा निर्णय कोणी घेतला आहे, तर सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय, म्हणजे सामान्य प्रशासन विभागामार्फत तो निर्णय घेण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीनं येत्या 150 दिवसांमध्ये म्हणजे 6 मे 2025 ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये 75,000 जागा भरण्याचं उद्दिष्ट शासनानं ठेवलेलं आहे. मग त्याच्यामध्ये सार्वजनिक आरोग्य विभाग आहे, पोलीस भरती आहे, शिक्षकांची भरती आहे, त्याच्यानंतर जिल्हा परिषद असेल, सर्व इथं सर्व आस्थापना असं स्पष्टपणे त्यांनी दिलेलं आहे. तर ही एक फार मोठी संधी आहे मित्रांनो, अभ्यासाला आजपासूनच लागा, विश्वास ठेवा. हे शासकीय माहिती आहे सर्व, मी स्वतः मनाने काही सांगत नाही, शासनाने दिलेली ही सर्व माहिती आहे. तर जोमाने अभ्यासाला लागा. ज्या पद्धतीनं 2023मध्ये मोठी भरती झाली तशीच संधी आता 2025मध्ये सुद्धा आलेली आहे. तर ही संधी गमावू नका, छानपैकी अभ्यास करा आणि सिलेक्शन म्हणजे निवड तुमची झाली पाहिजे अशा पद्धतीनं तयारी करा. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.